मोदींना आश्वासनाच्या आठवणीसाठी काँग्रेसची शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा. प्रांताध्यक्ष यांनी प्रथम आज सकाळी 9 वाजता कमलेश्वर मंदिर दाभडी येथे दर्शन घेऊन दाभडीच्या ग्रामस्थांशी चर्चा केली. नंतर पत्रकारांना संवाद साधला. अपूर्ण राहिलेल्या मागण्याकरिता काँग्रेस मैदानात. आर्णी प्रतिनिधी. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी कधी? स्वामीनाथ आयोगाच्या शिफारशी कधी लागू करणार? कापूस सोयाबीनला हमी भाव कधी देणार? शेतकरी आत्महत्या कधी थांबणार? याचा जाब विचारण्याकरिता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस प्रदेश अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात आज सकाळी 9:30 वाजता दाभडी आर्णी येथून शेतकऱ्यांच्या सन्मानात तसेच शासनाला आपले वाद्याची आठवण करून देण्याकरिता पदयात्रा निघाली. सदर पदसंवाद यात्रा आर्णी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शेतकरी मेळाव्यापर्यंत चालून भव्य शेतकरी मेळाव्यानंतर संवाद यात्रेचे समारोप करण्यात आले. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी काँग्रेस रस्त्यावर. शेतमालाला भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांच्या आत्महत्येला जबाबदार असणाऱ्या केंद्र व राज्य सरकारचा जाहीर निषेध यासह घोषणांनी परिसर दणाणून सोडला. सदर रॅलीमध्ये प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार प्रतिभाताई धानोरकर, खासदार प्रणितीताई शिंदे, आमदार बाळासाहेब मांगुळकर, माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, मोहनजी जोशी, माजी मंत्री ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे, माजी मंत्री वरपुडकर, माजी मंत्री प्राचार्य वसंत पुरके, महिला प्रदेश अध्यक्ष संध्याताई सवालाखे, माननीय आमदार वामनराव कासावार, आमदार अनिस अहमद, आमदार राजेश राठोड, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल मानकर, प्रदेश सचिव डॉक्टर मोहम्मद नदीम, ॲडव्होकेट सचिन नाईक, मनीष पाटील, आरिश बेग, तातू देशमुख, सय्यद इस्तियाक, अनिल शिंदे, झिया शेख, जफर खान, जावेद अन्सारी, अब्दुल वहाब, लियाकत पठाण, हाशिर खान, जब्बार लाखे, ज्ञानदीप कांबळे, वाजिद खान पाशासह जिल्ह्यातील शेतकरी पक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यांनी दिलेल्या वचनाची कुठेही त्यांना स्मरण नाही आणि ते स्मरण करून देण्याच्या अनुषंगानं क्या हुआ तेरा वादा, हा शेतकऱ्याच्या सन्मानावर आता गदा जी आलेली आहे, त्या अनुषंगानं ही पदयात्रा आम्ही या ठिकाणून आज सुरू करत आहोत. आणि ही पदयात्रा आज या ठिकाणी जरी सुरू झाली असली तरी हा शेतकऱ्यांच्या विरोधातला लढा जो आहे हा आम्ही लढत राहणार आहे. त्याचं कारण हे असं आहे की नुकत्याच MSPचे 8 दिवसापूर्वी नवीन MSP जाहीर झाली आणि या निमित्ताने शेतकऱ्याला वाटाण्याच्या अक्षदा लावण्याचं काम हे नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. त्यांच्या पूर्ण 11 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये MSP केवळ 45% वाढ झालेली आहे. मात्र दुसरीकडे जर आपण मनमोहन सिंग साहेबांशी जर त्याची तुलना केली तर मनमोहन सिंग साहेबांच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकूण 130% MSPमध्ये भरगच्च अशा स्वरूपाची वाढ करण्यात आली होती. आणि सोबतच ज्या सवलती शेतकऱ्यांना दिल्या जात होत्या त्या सवलतींमध्ये खतावर सबसिडी होती, डिझेलचा भाव हा 48 रुपये होता आणि कीटकनाशकांवर सबसिडी होती. विजेच्या संदर्भात, पाण्याच्या संदर्भात देखील सहानुभूतीचं आणि सबसिडीचं धोरण हे मनमोहन सिंग साहेबांनी स्वीकारलं होतं. आज आपण 45% वाढकडे जर बघितलं तर नरेंद्र मोदी नुसती 45 वाढ एकीकडे देत आहेत, मात्र बाजार त्यांनी त्यांच्या उद्योगपती मित्रांच्या मदतीकरता हा बाजारभाव पाडलेला आहे. तर दुसरीकडे 18%ची GST लावलेली आहे. डिझेल जे होतं 48 रुपयावरून 100च्या वर गेलेलं आहे. खत जे आहेत हे 300 रुपयाची बॅग आता 2-2 हजारापर्यंत चाललेली आहे. नाही, ही जी लूट आहे ही लूट केवळ शेतकऱ्यांना कुठेतरी देशोधडीला लावण्याचा हा याचा मागचं एक कारण असू शकतं. त्यामुळे ते जे बोलले होते आणि जी नैसर्गिक इन्फ्लेशनची जी वाढ आहे ती शेतमालामध्ये जी झालेली दिसून येत नाही, त्या अनुषंगानं आम्ही ही अत्यंत आक्रमक स्वरूपाची एक शेतकऱ्यांच्या मागणीची भूमिका ही स्वीकारलेली आहे. बडे मियाँ तो बडे मियाँ, छोटे मियाँ सुभान अल्लाह. नरेंद्र मोदी तर नरेंद्र मोदी, मात्र देवेंद्र फडणवीस जे आहेत हे शेतकऱ्याचे कुठेतरी त्याच्या जीवावर उठलेले आहे असं म्हटल्यास चुकीचं नाही ठरणार. नुकताच वादळी पाऊस, अवकाळी पाऊस हा महाराष्ट्रामध्ये येऊन गेला, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. गारपिटीचे पैसे नाही, पीक विम्याचे पैसे नाही, ही एकंदरीत असणारी परिस्थिती आहे. आणि या पार्श्वभूमीवर आम्ही एकरी 20,000 रुपये आणि हेक्टरी 50,000 रुपये ताबडतोबीनं हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करा अशा प्रकारची आमची मागणी आहे. तर कृषी मंत्री म्हणतात की ढेकळाचा पैसे द्यायचे का, ढेकळाचा सर्वे करायचा का? बेताल वक्तव्य करणारे मंत्री जे आहेत आणि सरकार जे आहे ते शेतकऱ्यांच्या जखमेवर कुठेतरी मीठ चोळत आहे. त्यामुळे थेट कर्जमाफी आम्हाला जी आहे ती द्यावी, शेतमालाचे भाव जे आहेत ते वाढवण्याच्या अनुषंगानं धोरणं ही ठरवावे. कालच मुंबईच्या APMCमध्ये 180 मोठे मोठे जे ट्रेलर आहेत हे तूर घेऊन येताना पकडल्या गेले. ही कुठून तूर आली, ही कोणाची तूर आहे? आणि शेतकऱ्याचा भाव पाडण्याकरता, शेतमालाचा भाव पाडण्याकरता जर विदेशातून आयात होत असेल तर या नरेंद्र मोदींना आता आम्ही राजकीय आरोपामध्ये त्यांना फेकू म्हणत होतो. मात्र एकंदरीत हा सगळा घटनाक्रम आपण जर बघितला आणि बाबळीच्या सभेकडे आपण जर मागे वळून पाहिलं तर देशाचा मुख्यमंत्री हा खोटारडा आहे आणि ते खोटं बोलतात हे यातून सिद्ध होतं. अशा खोटारड्या माणसाला आमची ही मागणी आहे की अरे जरा एकदा डोळे उघडून बघा, अडाणी अंबानीच्या हिताचे आपण शेकडो निर्णय घेता, शेतकऱ्यांच्या निर्णयाची आता आवश्यकता आहे. आज रोजी आत्महत्या वाढत चाललेल्या आहे. हीच जर परिस्थिती राहिली तर एक वर्षानंतर शेतकऱ्याची अवस्था जी आहे, आत्महत्येचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आपल्याला दिसेल. त्यामुळे एकंदरीत या सर्व समस्यांच्या अनुषंगानं आज आम्ही महाराष्ट्रातल्या आंदोलनाची सुरुवात यवतमाळ जिल्ह्यामध्ये करत आहोत.